हॅलो, नमस्कार सर्वांना. हॅलो, नमस्कार सर्वांना. आलेत का सर्वजण? आपण ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. लाईक करा सर्वांनी आपल्या लाईव्हला. नमस्कार ताई. क्रेजी ब्लाऊज हक, नमस्कार ताई. आपण ब्लाऊज कटिंगला सुरुवात करूया. या या मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला दोन blouse cutting करायचे आहेत. त्यासाठी हे दोन ब्लाऊज पीस आहेत आणि त्यासाठीचे हे दोन अस्तर आहेत. तर या दोन्ही ब्लाऊजलाही मी इस्त्री केलेली आहे आणि अस्तरलाही इस्त्री केलेली आहे. इस्त्री करणं खूप गरजेचं आहे फिनिशिंगसाठी. या ब्लाऊजचं पेपर पॅटर्न काढलेलं आहे मी, त्यावरूनच आता आपल्याला या ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. सुरुवातीला अस्तरवरती कटिंग करायचं आहे. सुरुवातीला अगोदर मी बाही कटिंग करत असते. हाय शुभांगी, कशी आहेस?
हे बघा, इथे आता आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे सुरुवातीला. तर बाही मी अगो डायरेक्ट कपड्यावरतीच करत असते, कारण बाहीच्या उंची ही कमी जास्त असते प्रत्येकाची, त्यामुळे मी इथे पॅटर्न काढून ठेवलेला नाही आहे. प्रत्येकाच्या बाहीच्या उंचीनुसार आपण इथं बाहीचं कटिंग करत असतो. तर अगोदर सुरुवातीला इथं कपडा एकसारखा करून घ्यायचा आहे किंवा अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. आता मेजरमेंटला जो ब्लाऊज आहे त्याची बाही छोटी आहे, परंतु आता इथे आपल्याला साडेआठ इंचाची बाही कटिंग करायची आहे. साडेआठ इंच प्लस अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे पाऊण इंच एक्स्ट्रा असं साडेआठ प्लस पाऊण इंच असं सव्वा इंच सव्वा नऊ इंच उंचीला घ्यायचं आहे ब्लाऊजची उंची. बाहीची उंची ही सव्वा नऊ इंचावरती मार्किंग करायची आहे. तर आता इथं आपण सरळ लाईन आखलेली आहे, त्यावरतीच आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. कटोरी ब्लाऊजचं कटिंग आहे, कटोरी ब्लाऊजचं कटिंग सव्वा नऊ इंचावरती मार्किंग करायची उंचीवरती. तिथे एक अशी आडवी लाईन आखून घ्यायची आहे. कॅप हाईटसाठी तीन इंचानी खाली यायचंय आणि कॅप हाईट तीन इंचावरती एक आडवी लाईन आखायची, कारण त्यावरतीच आता इथे आपल्याला बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे आहे. आता इथे दंडघेर आहे, तो दंडघेर बॉटमला टाकायचा आहे. बॉटमचा दंडघेर आहे सहा इंच. इथे कॅप हाईटवरती सात इंचावरती मार्किंग करायची आणि सातचे निम्मा भाग करायचा आहे सात इंचाचा, आणि कॅप हाईटचे इथे तीन भाग करायचे. तीनचे तीन भाग कसे करायचे, तर एक इंचावरती एक मार्किंग, दोन इंचावरती दोन मार्किंग, असं केल्याने आपल्याला तीन तीन इंचाचे तीन भाग मिळून जातात. आणि आता इथे आपल्याला बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे. तर हा झाला बाहेरच्या मुंड्याचा आकार आणि हा झाला आतल्या मुंड्याचा आकार.
बाहीच्या कटिंगचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. परफेक्ट बाही कटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा. आता आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खालची बाजू व्यवस्थित कट करून घ्यायची एकसारखी. Om Gaikwad, hello hello. आता इथे बाहेरची बाजू अगोदर कटिंग करून घ्यायची, त्यानंतर मध्ये असा नॉचेस द्यायचा आहे आणि त्यानंतर बाही ओपन करून मग आतले दोन आकार कट करायचे. इथे आपल्याला बाहीचं दोन्ही बाहीचं कटिंग मिळून जातं. हे बघा, इथे आता आपल्या दोन्ही स्लीव्ज तयार आहेत. आता आपल्याला पाठीच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पाठीच्या भागाचं कटिंग कसं करायचं तर अगोदर आपल्याकडे पे पेपर पॅटर्न तर तयार आहे, परंतु थोडाफार चेंजेस करावा लागतो. त्यामुळे काय करायचं आहे, पूर्ण उंची मोजायची आहे. तर पूर्ण उंची अशी मोजायची, शोल्डरपासून इथे खालीपर्यंत असं वडून धरायचं आहे ब्लाऊज. तर इथे बघा चौदा इंच भरत आहे उंची. लगेच छाती घडी मोजायची आहे, बटन लावून घ्यायचं आहे सुरुवातीचं आणि या शोल्डरपासून ते या शोल्डरपर्यंत छाती घडी मोजायची आणि त्याचा निम्मा भाग करायचा, जे काही भरेल त्याचा निम्मा भाग. आता इथे बघा एकोणीस इंच भरत आहे, तर एकोणीसचा निम्मा भाग हा साडेनऊ इंच होतो. तर आपली तयार छाती घडी इथे साडेनऊ इंचाची होणार आहे. आता आपण पाठीचा भाग सुरुवातीला काढून घेऊया. आता इकडे अस्तरच्या दुसऱ्या बाजूला आपण पाठीचा भाग काढून घेणार आहोत. तर इथेही एकसारखी लाईन आखून घ्यायची पहिल्यांदा. खाली खाली असा कपडा कमी जास्त असतो, त्यामुळे एकसारखं येण्यासाठी अशी लाईन आखून घ्यायची आहे आणि त्यावरतीच आपल्याला पूर्ण उंची टाकायची आहे. आता इथे पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच एक्स्ट्रा, असं पंधरा इंचावरती मार्किंग करायचे.
पूर्ण उंचीवरती एक लाईन आखून घ्यायची. आणि आता हा पेपर पॅटर्न ठेवायचा आहे. पेपर पॅटर्न ठेवताना थोडेफार चेंजेस करायचे आहेत. आता इथं छाती घडी तयार आहे साडेनऊची प्लस दोन इंच शिलाई मार्जिन, दीड किंवा दोन इंच तुम्ही शिलाई मार्जिन ठेवू शकता. इथे मी दोन इंच घेत आहे. आता हाच पॅटर्न आपल्याला इथे व्यवस्थित बसवून घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे बघा थोडीशी म्हणजे पे-, पेपर पॅटर्नवरून, पेपर न पेपर पॅटर्न आहे त्यापेक्षा आपण इथे थोडीशी उंची वाढवलेली आहे आणि इथे साईडलाही थोडंसं वाढलं गेलं आहे. आता आपल्याला मागचा गळा टाकायचा आहे. मागचा गळा कसा टाकायचा, आता आपण पूर्ण उंची तर मोजून घेतलेलीच आहे, त्यामुळं फक्त खालची पट्टी बघायची आहे किती आहे. आणि हे बघा आता इथं आपली पूर्ण उंची आहे, तर इथं शिलाईमध्ये पाव इंच, तर अशा पद्धतीने हे बघा अशा पद्धतीने हा मागचा मागचा जो भाग आहे तो ठेवायचा आहे, कारण इथे पाव इंच जाणार आहे आणि इथे पाव इंच जाणार आहे आणि इथून वरती आपला गळा राहणार आहे. तर आता गळा कसा टाकायचा, तर इथे दोन इंच आणि खाली ही आपल्याला गळ्याची उंची मिळाली. बघा आता इथे गळ्याची उंची आपल्याला अकरा इंच मिळालेली आहे, म्हणजे त्यांचा तयार गळा हा साडे दहा इंचाचा होणार आहे. आता इथे खाली रुंदीला तुम्ही थोडंफार वाढवू शकता, रुंदीला अडीच इंच घ्यायचंय आणि चौकोन आखून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित गळ्याला गोल आकार द्यायचा आहे. तुम्ही इथे कोणताही गळा देऊ शकता. हे बघा थोडासा मा-, या कस्टमरला खाली ब्रॉड हवा असतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने गळ्याला आकार देत आहे आणि वरती इथं दोन इंचावरती जुळवून घेत आहे. अशा पद्धतीने गळा गळ्याचा आकार द्यायचा आहे. इथं अजिबात वाढवायचं नाहीये, खाली फक्त ब्रॉड करायचं आहे. आणि आता हा पाठीचा भाग जसा आखला आहे तसा आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. आता पाठीचा भाग झाला, आता साईड भाग. आता बघा याच्यामध्ये पण आपल्याला थोडंफार चेंजेस करणं गरजेचं आहे. साईडला आपण अर्धा इंच वाढवलेलं होतं, ते इथं साईडला अर्धा इंच आपलं वाढवून घ्यायचंय. हे बघा इथे मी सोडलेले आहे अर्धा इंचासाठी आणि हा जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. आणि उंचीलाही इथे पाव इंच अर्धा इंच जेवढं तुम्ही वाढवलेलं आहे पेपर पेपर पॅटर्नपेक्षा, म्हणजे पाठीमागच्या भागामध्ये जेवढं तुम्ही चेंजेस केलेले आहेत तेवढे इथं फ्रंट बाजूलाही चेंजेस करणं आवश्यक आहे. हे बघा आता आपण इथे साईडला वाढवलं आणि इथे खालीही वाढवून घेतलेले. त्यानंतर कटोरी. आता कटोरी अशी क्रॉसमध्ये ठेवायची आहे. हे बघा क्रॉसमध्ये आहे की नाही हे असं चेक करायचं आहे तुम्हाला, असं ओढून असं क्रॉसमध्ये, असा कपडा क्रॉसमध्ये झाला की तो क्रॉसमध्ये आहे कपडा. असं बघा सरळमध्ये ठेवला तर ते कपडा असा क्रॉस होत नाही, त्यामुळे ही स्ट्रिक लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हे बघा आणि इथं असं गळा असा ठेवायचा आहे आणि थोडंसं असं क्रॉसमध्ये कटोरी दिसला पाहिजे, तरच तो क्रॉस कपड्यामध्ये आपला कटोरी निघतो. अशा पद्धतीने इथे कटोरी ठेवून घ्यायचा आहे. आता इथे थोडंसं कटोरीलाही चेंजेस करायचं आहे, थोडंसं या बाजूला कटोरी वाढवून घ्यायची आणि उंचीलाही थोडी वाढवायची आहे, कारण इथेही वाढवलेलं आहे, बॅक साईडलाही वाढवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथेही उंचीला कटोरी वाढवणे गरजेचं आहे. आता हे दोन्ही भाग आपल्याला कट करून घ्यायचे.
आता आपल्याला हे तिन्ही भाग पहिल्यांदा अगोदर चेक करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला क्रॉसपट्टी काढायची. क्रॉसपट्टी ही साडेतीन अडीचचीच काढायची असते. तर आता अगोदर हे चेक कसे करायचे भाग, तर हे बघा असा पाठीचा भाग ठेवायचा आहे, त्यानंतर हा साईड भाग, हे बघा इथं बरोबर म्हणजे मुंड्याचा आकारही व्यवस्थित आलेला आहे आणि इकडे साईडला आता हे बघा इथं बरोबर आपली क्रॉसपट्टी बसणार आहे अडीचची. आणि हा कटोरीही चेक करायचा आहे. तर असं आपण जसं शिवतो त्या पद्धतीने पाव इंच असं वरती ठेवायचं आहे आणि असा कटोरी चेक करून घ्यायचा आहे. तर कटोरी ही एकदम परफेक्ट झालेला आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची. हा उरलेला जो कपडा आहे त्यामध्ये आपल्याला इथे आता पट्टी काढून घ्यायची. साईडचं इथं असं खाली कट करून घ्यायचं आहे. इकडे बटन पट्टीकडे साडेतीन आणि साईडला अडीच आणि रुंदीला तुमची जेवढी छाती घडी आणि शिलाई मार्जिन असतं तेवढं घ्यायचं आहे. आता आपली इथे छाती घडी आहे साडेनऊ इंच प्लस दोन इंच म्हणजे किती झालं साडे अकरा इंच. तर ही पट्टी ही रुंदीला साडे अकरा इंच भरली पाहिजे. तर इथे आता आपल्याला साईडला अडीच इंचावरती मार्किंग करायची आणि हा क्रॉस पट्टीचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. ही झाली आपली क्रॉस पट्टी. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केलं तर अगदी परफेक्ट ब्लाऊज बसतो, कुठेही कमी जास्त होत नाही. हे बघा आता इथे आपली क्रॉस पट्टी ही अगदी परफेक्ट बसणार आहे. हे बघा इथं अशी अशा पद्धतीने इथे आपलं अडोतीस साईजचं पेपर कटिंग झालेलं आहे. आता याच्यावरूनच आपल्याला मेन कपडा कट करायचा आहे. आता याचे सुरुवातीला अगोदर असे व्यवस्थित धागे दोरे कट करून घ्यायचे आहेत. आता याला सुद्धा अशी उभ्यामध्ये डिझाईन आहे, एवढी काही दिसत नाहीये परंतु अशी उभ्यामध्येच डिझाईन आहे. त्यामुळं अगोदर बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. इकडे साईडला बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे.
आता याच अस्तरवरून आपण दुसऱ्या ब्लाऊजचं अस्तरही कटिंग करायचं आहे, कारण हे एकाच मेजरमेंटचं दोन ब्लाऊज आहेत. परंतु अगोदर आपण हे मेन कपडा कट करून घेऊया. सुरुवातीला बाहीचं कटिंग करायचं. हे बघा असं. त्यानंतर आता बॅक साईड ठेवायची, कारण ही उभ्यामध्ये डिझाईन आहे. तर आता इथून वरतीच बॅक साईड ठेवून घ्यायची. इथं थोडासा कपडा सरळ करून घ्यायचा आहे. बॅक साईड ठेवायची. बॅक साईड ठेवताना ही बंद बाजूकडेच हे असं गळा ठेवायचा आहे, तरच आपला बॅक साईड हा अखंड निघतो. नाहीतर चुकून आपण इकडे असं सुट्ट्या बाजूकडे जर ठेवलं तर ते पूर्ण कटिंग चुकतं. त्यामुळे नवीन शिकणाऱ्यांनी ही टिप लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. आता उभ्यामध्येच कटोरीचा साईड भाग पण ठेवायचा आहे असं. इथे क्रॉस पट्टी बसेल आणि इथे कटोरी, इथेही क्रॉसमध्येच कटोरी ठेवायची आहे. असा क्रॉसमध्येच कटोरी ठेवायचा आहे बघा.
हॅलो. हॅलो. हा बोला की ताई. आहे ना, ते ते लाईव्ह सुरू आहे युट्यूबला. का हो? बर बर, सांगते.
हम्म, ठीक आहे. हां. हां, चालेल. हां. हां. बरं बरं, चालतं चालेल. हां, हां. हां, चालेल. चालतं. हां, बरं बरं, हां.
हे बघा, अशा पद्धतीनं आपलं हे पूर्ण कटिंग झालेलं आहे. हा पाठीमागचा भाग, हा कटोरीचा साईड भाग, ही कटोरी आणि क्रॉस पट्टी, क्रॉस पट्टी आणि हे स्लीव्ज. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता. ठीक आहे, तर आपण लाईव्ह बंद करूयात. गुड नाईट सर्वांना.